हाय गाईस, आता उठलो आता मी, म्हणजे आंघोळ झालेली आहे. हे बघा, पावडर काढा आता मी फुलाचं. गाईज, ही आमची मांजर आहे, ही काही करत नाही, पळत नाही मला भिवून. हे बघा कशी चांगली आहे ना, चांगली म्हणते ती बा, स्वतः म्हणली चांगली आहे. तिचं पिल्लू कुठे? क्यूट आहे ना, क्यूट पिल्लू आहे. सोड त्याला खाली. आणि त्याची माय आहे. खेळू राहिलं त्याला. राहू दे, राहू
दे. दिसतो खाली.
चल म्याव, चल चल चल. काय झालं रे, काय झालं? धरून व्हिडिओ काढायचा बरोबर, डिलीट कर.
जास्त वडा तर लढत नाही.
आबात बसले ते. आता राहू दे.
पकड पण.
बिल्ले असं असं का त्याच्याकडे पाहत होते.
शब्द.
दगड मारून.
हा गाईस, आता पुलन करणं झालंय पा. आता दोन मक्का पाडून घेतो, दोन पाती राहिली बघा तिकडे ते बघा. मग काम होऊन जातं आपलं. मग जाऊ आपण गावात, थोडी तब्येत बरोबर नाही, दवाखान्यात जाऊ. आपला शेड आहे सरकीचा, कसं आहे सांगा. इथे एक फुल सोडो इथं.